नमस्कार. ज्येष्ठ इतिहास संशोधक, लेखक, प्राध्यापक डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी एका ठिकाणी लिहून ठेवलेलं वाचण्यात आलं होतं की मराठ्यांनी इतिहास घडवला जरूर, परंतु इतिहास लिहून ठेवला नाही. या उलट मोगलांनी इतिहास घडवला सुद्धा आणि तो लिहून सुद्धा ठेवला. औरंगजेब तब्बल सव्वीस वर्ष इथे दक्षिणेत आपल्याकडे मराठ्यांची लढत असताना त्याच्या पदरी असलेले इतिहासकार तो लिहून सुद्धा ठेवत होते सगळा संघर्ष. परिणामी आज आपल्याला जितका मोगलांचा इतिहास माहिती आहे तितका सुद्धा आपल्या पूर्वजांचा इतिहास माहिती नाही. आज आपला म्हणून जो इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर आलेला आहे त्यापैकी बहुतांश इतिहास आपल्या तत्कालीन सगळ्या शत्रूंनी नोंदवून ठेवलेल्या साधनांवरती आधारित आहे. बहुतांश आम्ही इतिहास घडवत आलो, परंतु तो लिहून ठेवण्याकडे कायम दुर्लक्ष करत आलो. आणि जो समाज इतिहा इतिहासाकडे अशा प्रकारे दुर्लक्ष करतो तो आपल्याच मोठ्या वारसाला मुकतो आणि त्या समाजाची भावी वाटचाल सुद्धा मग चाचपडच हो चाचपडत होत राहते. मला आज अचानक डॉक्टर जयसिंगराव पवार यांचं ते लिखाण आठवण्याचं कारण म्हणजे आपल्या महाराष्ट्राची आजची राजकीय सामाजिक स्थिती सगळी. अनेक आदर्श आणि प्रेरणादायी असे महापुरुष, थोर महापुरुष या आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आले, परंतु आपण त्यांची त्यांच्या सगळ्या कार्याची योग्य प्रकारे नोंद ठेवली नाही, योग्य प्रकारे नोंद घेतली नाही आणि त्यामुळेच महाराष्ट्रात सद्य घडीला उथळांचा बाजार तेजीत आलेला आपण पाहतो सगळीकडे. आपल्या विस्मरणामध्ये जाऊ लागलेला असाच आपला एक थोर पुरुष, एक ढाण्या वाघ म्हणजे krantisinh nana patil. खरं तर महात्मा ज्योतिबा फुले यांच्यानंतरचा बहुजन समाजाचा सर्वश्रेष्ठ नेता म्हणजे क्रांतिसिंह असं त्यांचं वर्णन केलं गेलं त्या काळी. नाना पाटील वारकरी संघातील आदर्श सत्पुरुष म्हणजे krantisinh nana patil. महात्मा फुलेंचा सच्चा सत्यशोधक म्हणजे krantisinh nana patil. महात्मा गांधींचा निष्ठावंत अनुयायी म्हणजे krantisinh nana patil. आणि स्वातंत्र्य लढ्यातील एक खंदा सेनापती म्हणजे krantisinh nana patil. परंतु या इतक्या महान व्यक्तिमत्वाची आपण आपल्या मनामध्ये, हृदयामध्ये पुरेशी जाणीव राखलेली आहे काय? प्रामाणिकपणे विचार करूया आपण. संपूर्ण देशावरती आपल्या या ब्रिटिशांचा अंमल असताना satara जिल्हा मात्र त्यांच्या ताब्यातून मुक्त करून तिथे आपलं स्वतंत्र प्रति सरकार चालवण्याचा महापराक्रम नाना पाटील यांनी केला. आणि तो सुद्धा केवळ अवघे दोन चार दिवस किंवा दोन चार सहा महिने नाही, तर तब्बल चव्वेचाळीस महिने, जवळपास पावणे चार वर्ष.
ब्रिटिशांनी जंग जंग पछाडलं सातारचं ते प्रतिसरकारचं स्वातंत्र्य घालवून पुन्हा तो प्रदेश आपल्या अंमलामध्ये, आपल्या ताब्यात आणण्यासाठी एकोणीसशे बेचाळीस पासून पुढे जवळपास स्वातंत्र्य मिळेपर्यंत, परंतु त्यांना ते शक्यच झालं नाही. थेट ब्रिटिश पार्लमेंटमध्ये त्यावेळी तिथल्या एका खासदारानं इंग्लंडचे तत्कालीन पंतप्रधान चर्चिल यांना प्रश्न विचारला होता की हिंदुस्थानात मुंबई इलाक्यात satara जिल्ह्यामध्ये नाना पाटील नावाच्या भूमी भूमिगत बंडखोराच्या नेतृत्वाखाली समांतर सरकार सुरू आहे असं कानावर आलंय, ते खरं आहे का? पंतप्रधान चर्चिल यांना ते मान्य करावं लागलं, कारण ते सत्यच होतं. अशा या महापराक्रमी krantisinh nana patil यांचं खरंच आपण यथायोग्य स्मरण करतो का? राहिलेलं आहे का आपल्याला ते? मी आज हा त्यांचा विषय का घेतलाय एपिसोडच्या शेवटी त्याबाबत सांगतो. वाळवे तालुक्यातल्या एडे मच्छिंद्र गावी नाना पाटील यांचा जन्म झाला एकोणीसशे साली एका वारकरी घराण्यामध्ये. बारशाच्या दिवशीच त्यांच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ आली. भजन कीर्तनाचा नाद त्यांना तिथल्या त्या संस्कारामधून बालपणापासूनच लागला. ईश्वर भक्तीचे संस्कार त्यांच्यावरती झाले. परंतु ते सगळं होत असतानाच नाना अंधश्रद्ध झाले नाहीत. आपले बहुतांश संत दगडातील मूर्तीला देव मानण्याऐवजी दलित पतितांच्या वंचितांच्या सेवेमध्ये तो आहे असं सांगतात, हे त्यांच्या लक्षात आलं. आपले बहुतांश संत कर्मकांड आणि अंधश्रद्धांच्या विरोधात होते हे त्यांच्या लक्षात आलं. आणि मग पुढच्या आपल्या संपूर्ण आयुष्याच्या वाटचालीमध्ये नाना पाटील यांनी तोच मार्ग अनुसरला. प्रामुख्यानं ते प्रखर अशा प्रकारचे सत्यशोधक बनले. सत्यशोधक आचार विचारांचा प्रसार हे त्यांनी आपल्या आयुष्यातील एक मुख्य ध्येय मानलं. आपल्या धार्मिक सांस्कृतिक कार्यांमध्ये ब्राह्मण पुरोहितांची आपल्याला गरजच काय, हा सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले यांचा विचार त्यांनी सगळीकडे नेला. एकोणीसशे वीस साली त्यांचं स्वतःचं लग्न झालं नाना पाटील यांचं, तर त्यांनी ब्राह्मण पुरोहिताशिवाय ते लग्न केलंच, परंतु आपल्या स्वतःच्या लग्नात मंगलाष्टकं सुद्धा त्यांनी स्वतःच म्हटली. म्हणजे पहा, महात्मा फुलेंचा आदर्श केवळ इतक्यापुरताच त्यांनी घेतला नाही, तर लग्नानंतर आपल्या अशिक्षित पत्नीला साक्षर बनवण्याचा ध्यास त्यांनी घेतला. वडीलधाऱ्यांचा विरोध डावलून तिला लिहिता वाचता यायला लागेपर्यंत तिच्याशी गुरु शिष्य असं नातं ठेवलं आणि मग काही काळानं जेव्हा तिला लिहिता वाचता यायला लागलं त्यानंतर त्यांनी आपलं तिच्यासोबतचं पती पत्नी हे नातं स्थापित केलं आणि मग वैवाहिक संबंध सुरू केले. पहा, पुढे महात्मा गांधींच्या संपर्कात आल्यावरती महात्मा गांधींच्या आचार विचारांच्या प्रभावातून नाना पाटील यांनी गांधी लग्न हा एक अनोखा उपक्रम सुरू केला. देशात कुठेही जो झाला नव्हता. प्रचंड लोकप्रिय झाला त्यांचा तो उपक्रम. अतिशय सोप्या आणि जवळपास बिनखर्चिक अशा पद्धतीचा तो गांधी लग्न हा विवाह सोहळा असायचा. वधूवरांनी खादीचा पोशाख परिधान करायचा आणि महात्मा गांधींच्या प्रतिमेला हार घालून एकमेकांच्या गळ्यामध्ये पुष्पहार घालायचा. झाला विवाह. आमच्या पोटी जन्माला येणारं बालक देशाच्या स्वातंत्र्याच्या कामी येईल अशी त्या गांधीजींच्या प्रतिमेसमोर वधूवरांनी शपथ घ्यायची आणि घरी जायचं. झाला सोहळा. ना पंगत, ना भोजनावळी, ना मोठी आरास बिरास, ना वरात, सोहळा संपन्न. खरं म्हणजे लग्न हा कोणत्याही कुटुंबासाठी अत्युच्च आनंदाचा क्षण असतो, पण त्यासाठी असंख्य शेतकरी, कामकरी आपल्या जमिनी, शेती सावकारांकडे गहाण टाकून कर्ज काढून त्यातून तो सोहळा साजरा करायचे. त्या जमिनी मग बहुतांश वेळा त्यांना सोडवताच यायच्या नाहीत आणि ते कर्जही आयुष्यभर जवळपास फिटायचं नाही. ते सगळं दूरचित्र krantisinh nana patil यांनी जवळून पाहिलेलं होतं आणि त्यातूनच शेतकऱ्यांची सुटका करण्यासाठी त्यांनी ही गांधी लग्नाची परंपरा सुरू केली, आगळी वेगळी. आणि महत्त्वाचं म्हणजे हळूहळू ती प्रचलित झाली. त्या काळात अक्षरशः हजारो विवाह या त्या प्रथेनुसार झाले. स्वतः नाना पाटील यांनी आपल्या सख्ख्या बहिणीचं लग्नसुद्धा त्या गांधी लग्न प्रथेनुसारच केलं, अवघ्या आठ रुपयांमध्ये, आणि बोले तैसं चाले हे दाखवून दिलं जगाला. दहा दहा, वीस वीस, पंचवीस तीस लग्न अशा पद्धतीने सामुदायिक पद्धतीने एकत्र होऊ लागली आणि ते आयोजन करणाऱ्यांची अट फक्त एकच असायची, आणि ती कोणती, तर नाना पाटील यांनी स्वतः त्या सामुदायिक गांधी लग्न विवाह सोहळ्यांना उपस्थित राहायचं आणि एक भाषण करायचं. केवळ satara जिल्हाच नव्हे तर तत्कालीन आजूबाजूच्या सर्व जिल्ह्यांमध्ये krantisinh nana patil यांच्या सगळ्या आचार विचारांचा आणि त्यांच्या वक्तृत्वाचा प्रभाव प्रचंड प्रमाणामध्ये निर्माण झालेला होता. त्या पुढच्या काळामध्ये काही विधवा महिलांचे पुनर्विवाह सुद्धा नानांनी लावून दिलेले आहेत. अस्पृश्यांचा उद्धार, व्यसनमुक्ती, अंधश्रद्धा आणि अतार्किक कर्मकांडांवरती शाब्दिक हल्ले, प्रौढ शिक्षण अशा प्रकारच्या एक ना अनेक वेगवेगळ्या कार्यांमध्ये क्रांतिसिंह नाना पाटलांचा पुढाकार राहिला. उद्देश केवळ एकच, आपला समाज शहाणा व्हावा, बस. अस्सल ग्राम्य भाषेत नाना बोलायचे. अरे महार, मांग, चांभार, भंगी यासनी स्वतःपासून लांब का ठेवता? ती घाण काम करतात म्हणून. मग तुमचा स्वतःचा डावा हात सकाळी उठल्या उठल्या कसलं काम करतो रे बाबांनो? घाणच नव्ह ते काम. मग त्याला तोडून त्या डाव्या हाताला वायलं ठेवता का? नाही ना. डावा हात घाण काम करतो त्याला तुम्ही राख लावून साबण लावून धुवून काढता, मग त्याच हातावरती मिसरी ठेवता आणि उजव्या हाताच्या बोटानं ती मिसरी दाताला लावता ना. क्रांतिसिंहाची ती भाषा आणि उदाहरणं ही अशी साधी सरळ असायची, परंतु ती प्रचंड प्रभावी आणि परिणामकारक ठरायची. लोक दोन दोन तीन तीन तास त्यांना ऐकत राहायचे, अगदी कान देऊन. महात्मा गांधींच्या प्रभावातून त्यांनी स्वतःला देशाच्या स्वातंत्र्य चळवळीला अर्पण करून टाकण्याचा निर्णय घेतला, निर्धार केला आणि मग आपल्या कुटुंबावर, घरादारावरती त्यांनी तुळशीपत्र ठेवलं. तलाठी म्हणून चांगल्या सरकारी नोकरीमध्ये होते ते त्यावेळी, त्या नोकरीवरती त्यांनी पाणी सोडलं आणि स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये सहभागी झाले. सुरुवातीच्या काळात नानांना फारसे सहकारी अनुयायी लाभलेले नव्हते कोणी. एका उंच काठीवरती तिरंगा लावून ते सगळ्या गावागावांमध्ये फिरायचे, महात्मा गांधी की जय, भारत माता की जय अशा प्रकारच्या घोषणा द्यायचे, लहान मुलांना स्वातंत्र्याचे धडे शिकवायचे. नोकरी सोडलेली, घरदार सोडलेलं. त्या प्रतिकूल काळामध्ये पोट भरण्यासाठी नानांनी काही दिवस इस्लामपूर वगैरे तत्कालीन भागामध्ये हमाली केली, परंतु कुणाची लाचारी केली नाही. अंगावरचे कपडे फाटले तर बारदानाच्या गोणींना भोकं पाडून त्यांनी त्याचा शर्ट बनवून अंगावरती घातला. काही दिवस ते त्या गोणीवरती गोणी परिधान करून वावरले. त्यातूनच त्या काळामध्ये त्या परिसरामध्ये पोतेबुवा असं सुद्धा त्यांचं नामकरण झालेलं होतं. एकोणीसशे बेचाळीसचं चलेजाव आंदोलन सुरू होईपर्यंत krantisinh nana patil यांच्या येरवडा आणि अन्य कारागृहांच्या जवळपास सात ते आठ फेऱ्या झालेल्या होत्या. कधी सहा महिने, कधी वर्षभर, वेगवेगळ्या आंदोलनामधून, कधी साधी कैद तर कधी सक्त मजुरी. एकोणीसशे बेचाळीसच्या चलेजाव आंदोलनात सहभागी झाल्यावरती मात्र त्यांनी एक स्वतःच्या मनाशीच महत्त्वाचा निर्णय घेतला की आता आपण ब्रिटिशांच्या हाती लागायचं नाही, हा लढा पुढे नेण्यासाठी भूमिगत होऊन कार्य सुरू ठेवायचं. आणि मग ते ठरवून भूमिगत झाले. त्यांच्या लढ्याचं प्रमुख केंद्र आणि त्यांचं प्रमुख कार्यक्षेत्र जरी satara जिल्हा असलं तरी आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा त्यांच्या विचारांचं लोण सगळं पसरत पसरत गेलं आणि एक मोठी व्यापक आणि वेगळ्या स्वरूपाची चळवळच krantisinh nana patil यांच्या नेतृत्वाखाली त्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये उभी राहिली. वेगळी या अर्थाने की त्या चळवळीची दिशा स्वतः krantisinh nana patil यांनी आपल्या स्वतंत्र विचारांनी ठरवलेली होती. महात्मा गांधी आणि स्वातंत्र्य चळवळीतील अन्य नेत्यांविषयी त्यांच्या मनात आदर जरूर होता आणि तो कायम होता, मात्र जिथे हिंसात्मक कृती आवश्यक तिथे ती करण्यामध्ये सुद्धा नाना पाटील यांची चळवळ मागे राहिली नाही, पुढे पुढेच राहिली. satara आणि आसपासच्या भागातील त्यावेळच्या दरोडेखोरांची, सावकारांची गुंडगिरी आणि सर्वसामान्यांची त्यांच्याकडून होत असलेली छळवणूक यापासून त्या सगळ्या गोरगरीब सर्वसामान्य जनतेची सुटका करण्यासाठी आणि दरोडेखोरांना, सावकारांना धडा शिकवण्यासाठी krantisinh nana patil यांनी तुफान सेना या नावानं एका सेनेची निर्मिती केली. या तुफान सेनेमधले धाडसी तरुण, हजारो तरुण होते त्या तुफान सेनेत. ते तरुण दरोडेखोरांना, लोकांना छळणाऱ्या सावकारांना पकडायचे आणि त्यांच्या तळपायांना मजबूत काठीचे फटके द्यायचे.
त्या शिक्षेला पत्र्या लावणं असं म्हटलं जायचं त्या काळात आणि त्यातूनच पुढे पत्री सरकार असा शब्दप्रयोग नानांच्या सरकारसाठी रूढ झाला. त्या सगळ्यातून लोकांची दरोडेखोर आणि सावकारांच्या जाचातून मुक्तता झाल्यामुळे लोक प्रचंड खुश झाले, प्रचंड समाधानी झाले आणि जनता मोठ्या प्रमाणात क्रांतिसिंहांच्या चळवळीमध्ये सहभागी झाली. त्या स्वातंत्र्यपूर्व काळात एकोणीसशे बेचाळीस ते शेहेचाळीस या चार वर्षांमध्ये तब्बल सहाशेहून अधिक गावांमध्ये नाना पाटील यांच्या विचारांनी चालणारे नागरिकांचे मोठे गट निर्माण झाले, मोठे समूह निर्माण झाले आणि त्यांनी आपापल्या गावांमधल्या ब्रिटिश राज्यव्यवस्थेला हद्दपार करून आपली स्वतःची जी नानांनी सांगितली होती ती व्यवस्था लागू केली. तेच krantisinh nana patil यांचं प्रतिसरकार, ज्याचा दबदबा थेट ब्रिटिश पार्लमेंटपर्यंत जाऊन पोहोचला होता. क्रांतिसिंहांच्या या प्रतिसरकारची राज्यव्यवस्था अतिशय पारदर्शक आणि अतिशय आदर्श स्वरूपाची होती. महाराजांच्या राज्यकारभारातून आदर्श घेतलेली. गावागावांमध्ये जनता दरबारांचं आयोजन व्हायचं, नागरिकांच्या समस्या तिथेच मांडल्या जायच्या आणि तिथेच त्या सोडवल्या सुद्धा जायच्या. लुटमार, स्त्रियांच्या आबरूवरती घाला आदी गुन्ह्यांना कठोर शासन व्हायचं. नशाबंदी, व्यसनमुक्ती सगळीकडे लागू करण्यात आली होती. कारभार चालवण्यासाठी अर्थातच पैसा लागायचा, मग तो कुठून आणणार? मग त्यासाठी ब्रिटिशांचे सरकारी खजिने लुटायचे, ज्या खजिन्यांमध्ये खरं तर भारतीय जनतेचा सगळा पैसा असायचा. ब्रिटिशांना मदत करणाऱ्या सगळ्या धनिकांना लुटायचं, बँका लुटायच्या. कुंडलची बँक अशीच त्या काळामध्ये प्रतिसरकारच्या लोकांनी, तुफान सेनेच्या लोकांनी लुटलेली होती. कुणा गोरगरिबाचा, सर्वसामान्य नागरिकांचा पैसा त्या काळामध्ये बँकेमध्ये नसायचा, सगळ्या जनतेला लुटणाऱ्यांचाच पैसा असायचा. आणि मग त्या सगळ्या लुटलेल्या पैशाचा वापर करून गरजवंतांना, गोरगरिबांना मदत, गावांचा, परिसराचा विकास अशा पद्धतीचा कारभार प्रतिसरकारचा होता. तो लोकांना प्रचंड भावला आणि त्यामुळेच ब्रिटिशांनी प्रचंड जंग जंग पछाडून सुद्धा अगदी त्या काळामध्ये krantisinh nana patil यांची खबर देणाऱ्याला किंवा त्यांना पकडून देण्यासाठी मदत करणाऱ्याला तब्बल पाच हजार रुपयांचं बक्षीस ब्रिटिश सरकारने जाहीर केलं होतं. पाच हजार ही मोठी रक्कम होती, लक्षात घ्या, परंतु काहीही त्यातून होऊ शकलं नाही. भूमिगत राहून नाना पाटील यांनी त्या प्रतिसरकारचा कारभार पावणे चार वर्ष चालवला. पूर्ण देश ब्रिटिशांच्या ताब्यात, परंतु satara जिल्हा मात्र स्वतंत्र आणि प्रचंड बलाढ्य ब्रिटिश काहीही करू शकले नाहीत. लोकांनी krantisinh nana patil यांना अक्षरशः फुलासारखं जपलं. त्या चार वर्षामध्ये अनेकदा ब्रिटिश पोलीस आणि पोलीस वरिष्ठ पोलीस अधिकारी त्यांच्या अगदी जवळ पोचायचे, असे अनेक प्रसंग आले. कारण krantisinh nana पाटलांच्या जाहीर सभा, जनता दरबार वगैरे सगळं सुरूच असायचं.
परंतु लोक बारकाईने निगराणी ठेवून असायची. ब्रिटिश पोलीस जवळ पोचल्याची खबर लागली रे लागली की लोक क्रांतिसिंहांना गायब करून टाकायचे. अनेक लोकांचे तेव्हा ब्रिटिशांनी हाल केले नानांची माहिती मिळवण्यासाठी, अनेकांना प्रचंड टॉर्चर केलं, परंतु कोणीही प्रतारणा केली नाही, गद्दारी केली नाही. इतकं प्रचंड प्रेम नानांना नानांवर लोकांनी केलं. त्याच दरम्यान एकदा महात्मा गांधी विश्रांतीसाठी पाचगणीला आलेले असताना ते वृत्त krantisinh nana patil यांना समजलं आणि मग आपल्या काही सहकाऱ्यांसह ते पाचगणीला गांधीजींना भेटायला गेले. गांधीजींपर्यंत सुद्धा नाना पाटील यांची ख्याती आणि त्यांचं कार्य अर्थातच पोचलेलं होतं. नाना पाटील त्यांना म्हणाले, बापू तुम्ही आमचे आदर्श आहात, सगळ्यात मोठे, सर्वोच्च, परंतु तुमच्या संपूर्ण अहिंसेच्या मार्गावरून मात्र आम्हाला व्यवस्थित चालता आलं नाही, कारण ठकांशी महाटक महाठक बनल्याशिवाय आमच्यापुढे अन्य दुसरा कोणताही पर्याय नव्हता. आम्ही ब्रिटिशांचे खजिने लुटले, आम्ही रेल्वे पाडल्या, लुटल्या, स्त्रियांच्या आबरूवरती हात घालणाऱ्यांचे आम्ही हात तोडले, पोलिसांच्या खबऱ्यांना आम्ही पत्र्या लावल्या. आम्ही आमच्या बुद्धीप्रमाणे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याच्या अनुसारा त्याप्रमाणे आम्ही लढलो. नाना पाटलांचं ते म्हणणं ऐकल्यावरती पुढे गांधीजी जे त्यावेळी त्यांना म्हणाले त्या सगळ्यांसमोर ते अतिशय महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं. गांधीजी त्यांना म्हणाले, नाना तुमची चळवळ माझ्या तत्वात बसते न बसते यापेक्षा मी सुरू केलेली बेचाळीसची चळवळ तुम्ही जिवंत ठेवलीत हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. साताऱ्याने या चळवळीचं नाव राखण्यासाठी पुढाकार घेतला हे महत्त्वाचं आहे. नाना तुम्ही बहादूर आहात. भ्याडांच्या अहिंसेपेक्षा शूरांची हिंसा परवडेल असं मानणारा मी आहे. किती मोठं सर्टिफिकेट दिलं होतं प्रत्यक्ष बापूंनी, महात्मा गांधींनी नाना पाटील आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांना. देश आता स्वतंत्र होणारच याची खात्री पटल्यावर मग आपल्या सगळ्या सहकार्यांसह krantisinh nana patil जगाच्या समोर आले. प्रचंड जल्लोषामध्ये जनतेने त्यांचं स्वागत केलं, त्यांना अक्षरशः डोक्यावरती घेतलं, शब्दशः. केवळ satara जिल्हा किंवा पश्चिम महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरात सर्वत्र krantisinh nana patil आणि त्यांचं प्रतिसरकार पोचलेलं होतं, त्याची ख्याती पोचलेली होती. सगळीकडून त्यांना सातत्यानं आमंत्रणं येत राहिली त्या काळात आणि लाखोंच्या गर्दीमध्ये त्यांचे मोठमोठे सत्कार झाले. मग ते शनिवार वाड्याच्या समोर झालेला सत्कार असो किंवा अगदी मुंबईमध्ये असो, तशा प्रकारच्या प्रचंड गर्दीच्या सभा आणि सत्कार समारंभ त्यापूर्वी कधीही पाहिलेले नव्हते असं आचार्य अत्रेंनी स्वतः लिहून ठेवले. क्रांतिसिंहांचं भाषण ऐकण्यासाठी लोक तासन तास आनंदाने ताटकळत राहायचे आणि ते आल्यावरती कान देऊन भाषण ऐकायचे.
हा सगळा krantisinh nana patil यांच्या जीवनाचा पूर्वार्ध झाला. देश स्वातंत्र्य झाल्यानंतर त्यांच्या कार्याचा जो उत्तरार्ध सुरू झाला तो मात्र पूर्णपणे वेगळा होता. देशात स्थापन झालेलं आपलं सरकार ज्या गतीने शेतकरी आणि शोषित वंचित घटकांसाठी काम करणं त्यांना अपेक्षित होतं तसं प्रत्यक्षात होत नाही असं त्यांना वाटलं आणि त्यामुळे काँग्रेस पक्षावरती ते नाराज झाले. काही काळाने त्यांनी काँग्रेस सोडून शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश केला, परंतु तिथे सुद्धा काही काळाने त्यांचं बिनसलं, नाही पडलं त्यांना काही गोष्टी आणि मग ते पुढे भारतीय कम्युनिस्ट पक्षामध्ये सामील झाले. शेतकरी आणि गोरगरिबांच्या हितासाठी प्रामाणिकपणे कार्य करणाऱ्यांच्या ते कायम शोधामध्ये राहिले. आधी शेतकरी कामगार पक्ष आणि नंतर भारतीय कम्युनिस्ट पक्षासाठी संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभरामध्ये त्यांनी दौरे केले. कामगार आणि किसान सभेची निर्मिती केली त्यांनी. त्या किसान सभेचे ते अध्यक्षसुद्धा झाले. त्या त्याच काळात सोव्हिएट युनियन आणि युरोपचा दौरा करून तिथले शेतकरी, कामगार, त्यांची परिस्थिती, तिथली शेती याविषयी त्यांनी जाणून घेतलं. ते सगळे बदल इथे आपल्या देशात, आपल्या महाराष्ट्रात करावेत आणि आपला शेतकरी समृद्ध व्हावा यासाठी त्यांनी भरसक प्रयत्न केले. एकोणीसशे सत्तावन्न साली लोकसभेच्या दुसऱ्या सार्वत्रिक निवडणुकीत ते satara यातून निवडणुकीला उभे राहिले आणि बहुमताने जिंकून सुद्धा आले. लोकसभेतही नानांनी शेतकरी आणि कामगार तसेच कष्टकरी वर्गासाठी अनेकदा भाषणं केली, भक्कमपणे बाजू मांडली. संयुक्त महाराष्ट्र आंदोलन, हैदराबाद मुक्ती संग्राम आदी सगळ्यामध्ये त्यांचा मोठा पुढाकार राहिला, पुढे असायचे ते. पुढे एकोणीसशे सदुसष्ट साली पुन्हा ते बीडमधून लोकसभेवरती निवडून आले. साठ वर्ष, पासष्ट वर्ष अथकपणे नाना पाटील देश आणि समाजाची सेवा निरपेक्षपणे करत राहिले. स्वतःसाठी त्यांनी काहीही केलं नाही. पुढच्या काळात त्यांची प्रकृती काहीशी साथ देईन अशी झाली. मधुमेह बळावला, त्यामुळे त्यांचा एक पाय डॉक्टरांना कापून टाकावा लागला. एकेकाळचा सिंह, एकेकाळचा ढाण्या वाघ आता थकून गेलेला होता. पंढरपूरच्या एका आश्रमामध्ये अखेरच्या काळामध्ये ते राहिले. त्यांच्यावरती प्रेम करणारे असंख्य लोक त्यांना तिथे सुद्धा सातत्यानं भेटायला यायचे. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे शहात्तर रोजी विटा इथे त्यांच्या सत्काराचा जाहीर कार्यक्रम घेण्यात आला, जो शेवटचा सत्कार समारंभ ठरला. आणि त्यानंतर काही दिवसातच मिरजेच्या मिशन रुग्णालयामध्ये सहा डिसेंबर एकोणीसशे शहात्तर रोजी थोर क्रांतिसिंहांचा प्रवास कायमच्यासाठी थांबला. आपल्या आयुष्याच्या अखेरच्या पर्वामध्ये एका सत्काराला उत्तर देताना, म्हणजे काही लोक आक्षेप घेत होते, नाना तुम्ही पक्ष बदलले वगैरे, तेव्हा उत्तर देताना नाना पाटील म्हणाले, माझ्या गळ्यामध्ये पंढरीची माळ आहे, हातामध्ये लाल बावटा आहे, परंतु माझ्या हृदयामध्ये महात्मा गांधी आहेत.
शेठ सावकारांची, भांडवलदारांची मक्तेदारी जावी, जातीभेद नष्ट व्हावेत, विषमता नष्ट व्हावी, सर्व थरांमध्ये शैक्षणिक आर्थिक समता यावी, यासाठी समता क्रांतीचं तिकीट घेऊन मी जीवन कार्याचा प्रवास केला. मी गाड्या जरूर बदलल्या, परंतु ते समता क्रांतीचं तिकीट कधी बदललं नाही. तिकीट कायम तेच आहे, तिकीट कायम तेच आहे. मी आज हा क्रांतिसिंहांवरचा एपिसोड का केला, तर तीन ऑगस्ट हा या थोर व्यक्तिमत्वाचा krantisinh nana patil यांचा जन्मदिन. एकोणीसशे साली याच दिवशी तीन ऑगस्ट रोजी ते जन्माला आले. मला असं वाटतं की त्यांच्या महान कार्याला, म्हणजे तुम्ही बघा ना, आपल्या नेताजी सुभाषचंद्र बोस बाबूंनी परदेशामध्ये जाऊन आझाद हिंद सेना स्थापन केली, आपलं स्वतःचं सरकार त्यांनी स्थापन केलं. काहीसा तोच प्रकार ना krantisinh nana patil यांनी आपल्या या भूमीमध्ये भूमिगत राहून केलाच ना, स्वतःचं सरकार, प्रतिसरकार, आपली सेना, तुफान सेना, आणि त्यानंतरचा त्यांचा सगळा संघर्ष, त्यांचा जीवन प्रवास, या सगळ्याची आपल्या सगळ्यांना योग्य जाणीव आहे असं मला खरोखर वाटत नाही. krantisinh nana patil यांची थोरवी आपण व्यवस्थितपणे नीटपणे समजून घेतली असं मला वाटतच नाही. नवीन पिढीला तर ते किती माहिती आहेत याबाबत सुद्धा शंका आहे. आणि म्हणूनच त्यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून त्यांच्या जीवन कार्याची आठवण काढावी, त्यांना आदरानं अभिवादन करावं असं अगदी मनापासून वाटलं आणि म्हणूनच आजचा हा एपिसोड केला. आपल्या प्रतिक्रियांची मी अतिशय आतुरतेने वाट पाहीन. धन्यवाद.